नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, यावर्षी कांदा असो, कापुस असो किंवा सोयाबीन या तीनही पिकांचे जे बाजारभाव आहे हे मित्रांनो सुरुवातीपासूनच कमी होते. शेतकऱ्यांना जी आशा होती ते दर मित्रांनो या तीनही पिकांना यावर्षी मिळाले नाही आणि यामुळे शेतकरी वर्गात खूप मोठा असंतोष हा मित्रांनो होता. आणि आता मित्रांनो जे लोकसभा निवडणूक पार पडली आणि 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये जो सत्ताधारी पक्ष आहे आणि देशात पण जो मित्रांनो सत्ताधारी पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, हिला मित्रांनो महाराष्ट्रात खूप मोठा धक्का हा बसला. आता मित्रांनो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील सर्वेसर्वा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात झालेल्या सत्ताधारी पक्षाच्या पराभवाची जबाबदारी ही मित्रांनो स्वतःवर घेतली आणि हा पराभव मान्य केला. आणि हा पराभव का झाला, पराभवाची कारणे सांगत असताना त्यांनी मित्रांनो यावर्षी सोयाबीन उत्पादक शेतकरी, कापुस उत्पादक शेतकरी आणि कांदा उत्पादक शेतकरी यांच्या नाराजीमुळे आम्हाला फटका बसला हे त्यांनी मित्रांनो मान्य केले. पण त्यांनी सांगत असताना ते म्हणाले की कापसाचे बाजारभाव आणि सोयाबीनचे बाजारभाव हे मित्रांनो जे जागतिक स्तरावरच याचे बाजारभाव कमी झाले होते, जागतिक स्तरावरच या पिकांमध्ये मंदी होती आणि त्यामुळेच आपल्या देशात पण आणि महाराष्ट्रात कापसाचे आणि सोयाबीनचे बाजारभाव हे कमी होते. याच्यात सरकारचं कुठलंही देणं घेणं नाही, सरकारने कापसाचे आणि सोयाबीनचे बाजारभाव हे कमी केले नाही. आणि त्यांनी सुरू केलेल्या सोयाबीन भावांतर योजनेचा पण उल्लेख केला. आम्ही ही योजना सुरू केली, मात्र आचारसंहितेमुळे आम्हाला ते पैसे शेतकऱ्यांना देता आले नाही आणि याचाही फटका हा आम्हाला बसला असे त्यांनी मित्रांनो मान्य केले. यावर्षी मित्रांनो सोयाबीनला जो हमी भाव आहे 4600 रुपये एवढाही दर मित्रांनो मिळाला नाही. सध्याही सोयाबीनचे बाजारभाव हे 4400-4500 रुपयापर्यंत आहे. यावर्षी मित्रांनो शेतकऱ्यांना 5 ते 6 क्विंटलच्या वर उत्पादन झालेलं नाही. उत्पादन खर्च हा मित्रांनो 20 ते 25 हजार रुपये होता, म्हणून बऱ्याचशा शेतकऱ्यांचा सोयाबीनचा उत्पादन खर्चही निघाला नाही. तेच मित्रांनो कापुस या पिकासोबत झालं. कांदा पीक मित्रांनो, कांदा पिकाला यावर्षी चांगल्या तऱ्हेचा भाव मिळणार असं मित्रांनो शेतकऱ्यांना वाटत होतं आणि डिसेंबर महिन्यात कांद्याला चांगला दर होता, मात्र सरकारने कांदा निर्यात बंदी 8 डिसेंबरला लावली आणि कांद्याचे दर मित्रांनो कोसळले.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 10 रुपयाच्या आत आपला कांदा हा विकावा लागला. त्यामुळे मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्येही मोठा सरकारच्या विरोधात रोष होता. जो कांद्याचा बेल्ट आहे मित्रांनो, ज्यामध्ये नाशिक आहे, दिंडोरी आहे, अहमदनगर आहे, या सर्व भागातले जे भारतीय जनता पार्टीचे खासदारकीचे उमेदवार होते या सर्वांना मित्रांनो पराभवाचा सामना हा करावा लागला. म्हणून मित्रांनो यामुळेच या निवडणुकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी सरकारला हा संदेश दिलाय की आम्हाला कुणीही गृहीत धरू नका, आम्हाला जर कुणी रडवलं तर आम्ही त्यालाही रडवण्याची ताकद ठेवू शकतो. हा यातून साफ संदेश कांदा उत्पादक शेतकरी असो, सोयाबीन उत्पादक शेतकरी असो किंवा कापूस उत्पादक शेतकरी असो यांनी यातून देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. म्हणून आशा आहे की येणाऱ्या दिवसात आणि येणाऱ्या काळात कुठलंही सरकार जर सत्तेत आलं तर ते शेतकरी विरोधी निर्णय घेणार नाहीत आणि शेतकऱ्यांना योग्य तो बाजारभाव मिळवून देतील. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते? जे कापूस, सोयाबीन, कांद्याचे बाजारभाव घसरले याच्यात सरकारचा मित्रांनो किती सहभाग आहे हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ कसा वाटला ते पण मित्रांनो आपल्याला कळवा. तुमचे जर काही अधिकाधिक जर प्रश्न असतील तर ते पण कळवा. आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.